नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अल्पवयीन शालेय मुली व महिला डॉक्टरवर झालेल्या बलात्काराचा इनरव्हील क्लबच्या वतीने निषेध. आरोपींना फाशी होण्यासाठी कठोर कायदे अंमलात आणण्याची मागणी. मुली व महिलांना घराबाहेर पडण्यासाठी चिंता वाढली. अहमदनगर बदलापूर येथे दोन शालेय चिमुकल्या मुलींवर शाळेतच झालेला बलात्कार, तर कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार हत्येचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला. महिला व मुलींवर वारंवार बलात्काराच्या घटना उघडकीस येत असताना यामधील आरोपींना फाशी होण्यासाठी कठोर कायदे अंमलात आणण्याची मागणी क्लबच्या महिलांनी केली. याप्रसंगी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा उज्ज्वला भंडारी, सचिव प्रभा खंडेलवाल, माजी डिस्ट्रिक्ट चेअरमन सायली खानदेशी, पुष्पा कोरे, वैजयंती जोशी, माजी उपमहापौर गीतांजली काळे, वैशाली रायते, मधुबाला चोरडिया, दीप्ती चव्हाण आदींसह महिला उपस्थित होत्या. कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या प्रकरण ताजे असताना बदलापूर येथील एका शाळेच्या तीन वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर शाळेतल्याच कर्मचाऱ्यानं बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे समाजाला व माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट घडली आहे. या घटनांमुळे समाजावर वाईट परिणाम होत असून आरोपींच्या मनात कायद्याचा धाक नसल्याने अशा घटना वारंवार घडत आहेत. अशा घटनांमुळे समाजात असंतोष निर्माण झाला असून महिला व मुलींच्या मनात भय निर्माण झाला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. मुली व महिलांना घराबाहेर पडण्यासाठी चिंता वाढली आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये आणि महिलांना संरक्षण मिळण्यासाठी कठोर कायदे अंमलात आणण्याची गरज असल्याचे स्पष्ट करून बलात्कार प्रकरणाचा तातडीने निकाल लावून आरोपींना फाशी देण्याची मागणी इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीने करण्यात आली आहे.
आज हम इनरव्हील की तरफ से आए हैं निवेदन देने कलेक्टर साहब को, क्योंकि ये जो कलकत्ता में और बदलापुर में जो हुआ है महिलाओं पे रेप केस, वो आजकल बहुत ज़्यादा बढ़ रहे हैं. एंड बीइंग लेडी, हमारी जो ऑर्गेनाइजेशन है, सौ साल पूरे हुए हैं अभी ये साल. एक सौ चार देशों में हमारी शाखाएं हैं. अभी भारत में पचास हजार हमारी महिलाएं हर एक गांव में इसके लिए प्रोटेस्ट कर रही है. हमने नगर में भी डॉक्टर्स के मोर्चा में हम सहभागी हुए थे, उस दिन निवेदन नहीं दे पाए, इसलिए आज हम निवेदन देने के लिए आए हैं. मुझे लगता है ये विषय को बहुत गांभीर्य से लेने लेना चाहिए. आजकल बेटियां पढ़ पढ़ रही है, लेकिन अगर माँ बाप उनको घर से बाहर भेजने में कतरा रहे हैं तो इससे महिलाओं की बहुत हानि होगी और समाज का पूरा वातावरण ही बिगड़ जाएगा. ये अच्छी बात नहीं है, इसलिए हम आज यहाँ आए हैं. मुझे लगता है ये आप लोगों तक पहुँचाए और इसे सीरियसली हम करें. इसके लिए मुझे लगता है हमें लड़कों को भी इसके लिए ट्रेन करना चाहिए. हर एक घर में उसको अच्छे संस्कार देने चाहिए. कहीं पे इसी पे हम कम पड़ रहे हैं, इसीलिए ये केसेस बढ़ रहे हैं. Thank you.
आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. अं, कलकत्ता बलात्कार प्रकरण आणि बदलापूर बदलापूर ही खूपच अगदी अं, घाणेरडी ब- हे झालेले आहे, प्रकरण झालेलं आहे. आजकाल सगळ्यांनी लक्ष देऊन अं, मुलींना बाहेर पाठवायचं की नाही ही चिंता वाटते. काय करायचं याच्यावर सरकारने जास्त भर द्यायला हवा आणि मुलांनीही याच्यावर जास्त जोर देऊन अं, जे अं, आरोपी आहेत त्यांना जी जास्तीत जास्त शिक्षा होईल याच्याकडे लक्ष द्यावं सरकारने.